खारघरमध्ये दारूच्या नशेत अज्ञात तरुण चढला हाय टेन्शन टॉवरवर. प्रसिद्ध शोले चित्रपटात जसा धर्मेंद्र म्हणजेच वीरू बसंतीसाठी दारूच्या नशेत उंच पाण्याच्या टाकीवर चढतो, तसाच काहीसा प्रसंग खारघर येथे घडला असून सदर तरुण दारूच्या नशेत महावितरणाच्या हायटेन्शन टॉवरवर चढला. खारघर येथील सेक्टर 3 मध्ये अज्ञात तरुणाने हायटेन्शन इलेक्ट्रिक टॉवरवर चढून एक तासाचा हाय व्होल्टेज ड्रामा केला. सदर तरुण दारूच्या नशेत होता. पोलीस, अग्निशमन दल आणि वाहतूक पोलिसांच्या जवळपास एक तासांच्या प्रयत्नानंतर हा तरुण खाली आला. त्यानंतर त्याला पोलीस ठाण्यात नेण्यात आले. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.